सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने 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 सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायली खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायली खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्र येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलू खेलू निघाली. सुपली उडाली गे सुपली उडाली, सुपली उडाली, कलम अडकली सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली.
आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला. बाया माझ्या बशीत आमच्या बायान छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायान छंद घेतला. अरे बाया उतरल्या तुंबे नाक्याला रे, बाया उतरल्या तुंबे नाक्याला, बाया उतरल्या तुंबे नाक्याला रे, बाया उतरल्या तुंबे नाक्याला. बाया माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुंबे नाक्याला. बाया माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुंबे नाक्याला.
ए परत परत.
अरे बाया आमचे वाना मारिलं, बाया आमचे वाना मारिलं, बाया आमचे वाना मारिलं, बाया आमचे वाना मारिलं. वाना तुर्बेचे धक्क्याला, वाना तुर्बेचे धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला रे रामा.
ए आद्या.
पदर विटाव्याच्या धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला, त्या न्यूटी बाई टुन टुन उड्या मारी. अरे न्यूटी बाई टुन टुन उड्या मारी, न्यूटी बाई टुन टुन उड्या मारी, न चिंबोरी थै थै नाच रे रामा.
चिंबोरी थैते नाच करी, चिंबोरी थैते नाच करी, ही वागती जन्माची पाकटी रे. वागती जन्माची पाकटी, वागती जन्माची पाकटी. कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेट्याला वलवल पक्की.
गमेला बाजूला ना, गमेला बाजूला ना. ओ दुसरा हो, गमेला बाजूला, गमेला बाजूला काढा, पोकील पोकील. हॅलो हॅलो, बैलगाडा बैलगाडा बघूया. बैल बैल धावतायत, बैल धावतायत, बैल धावतायत, बाजूला वा. बापरे, सर्जा मथुर. अरे विठ्ठल नाना आणि सर्जा पडलेला आहे. ए विठ्ठल नाना आणि सर्जा पडलेले आहे. मथुर मथुर. हुसेन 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 काय चाललंय?
ए हुसेन, हुसेन कृपया तुम्ही ढोलकी दे इथे थांबा.
काळ्या काळ्या
हुसेन, हुसेन, ए हुसेन.
ऐकायला येतं की नाही तुम्हाला?
हे बघ.
जय जयकार, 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 जय जयकार. जागा छोटी आहे, फ्रूट उचलू नका. शेवटच्या दिवसासाठी ठेवलेले आहे. काय गडबड करू नका.
देवादेवाची फळं उचलू नये.
जमतात जमतो.
ओंकार ओंकार, काय चाललंय तुमचं?
ओमकारचं नाव का घेतलास? काय प्रॉब्लेम आहे सांग.
आमची आमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू आहे. हे अशी ओरडाओरड चालणार नाही, आमचं घर आहे इथे. हे अशी ओरडाओरड चालणार नाही, समजून घ्या तुम्ही. आमचं घर आहे इथे.
करा करा करा, मजा करा, एन्जॉय करा, काही करा, खाला खाला प्या, काय करा. कोण सांगेल इकडे दुर्लक्ष करा आणि मजा करा.
हा, फळं फळं, देवादेवाची फळं चोरू नये.
विशाल जगदाळे, विशाल जगदाळे.
मोदक का उचलून नेलात? विशाल जगदाळे, मोदक का उचलून नेलात?
विशाल जगदाळे, तुम्ही चुकीचं करताय. विशाल जगदाळे, हो विशाल जगदाळे.
तुम्ही हे खूप चुकीचं करताय.
व्हिडिओ करताय.
Cancel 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 cancel. आदेश जगदाळे काय झाडू, आदेश शिकवण झाडू मारताय काय? काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय? D J Mary mix. Come on, come on guys, come on. F S S.
ए, घुमाव घुमाव. लाईनीत आता, लाईनीत आता सर्वांनी.
लाईनीत सर्वांनी, लाईनीत लाईनीत, हात वरती, हात वरती.
काय चाललंय? हात पाय मोडला तर जबाबदार राहणार नाही. हा आमच्या मंडळाचा गणपती नाही, आमच्या मंडळीचा गणपती नाही हा. ओमकार शिगवण बॉडी दिसतंय, टी शर्ट वर करू नका, बॉडी दिसतंय. ओमकार ओमकार शिगवण तुमचं काय चाललंय तिकडे? तुम्ही येणार, तुम्ही येणार. बोल यस डीजे प्लीज बेस वाढवा, बेस वाढा, आवाज कमी येतोय. देवेंद्र शिगवण हे तुम्ही चुकीचं करताय.
बोलला ना
तरी मी मागापासून म्हणत होतो इथे कोणी पडला तर आम्ही जबाबदार राहणार नाही. गरम गरम मध्ये तुम्हाला काय वाटत नाही, नरम झाल्यावर तुम्हाला सगळं जाणवेल. ओमकार शिगवण किती होतंय? काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय? नीट नाचा, नीट नाचा. विमान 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 बनवलंय, विमान बनवलंय पोरांनी, युनेस्कोचं विमान.
डायरेक्ट विमान बनवलाय. बोल बोल आनंद
बापरे. तर
तो आनंद इकडे आनंद
हॅलो, गाडीचा आवाज करा.
काय ना काय तोडणार बा. मॉडेल नाही मग हुशार त्या.
तुषार जरा कसली बिरोवर बघ. ओमकार, ओमकार मंडळाचा गणपती नाही आहे तो.
ती बाई इथं आहे पाणी बॉटल. बॉटल आहे बघ खाली.
पांडीची बोलली.
अरे इथं आहे.
पांडीची बोलली रे.
पाणी.
बोलली रे.
ताकद लावा लागतोय. दोस्ती बोलतो आपली ताकद लावते मारता येते. हुसेन काय बोलतो ते देवा त्याला आपली दोस्ती ताकद लावा बोलतो मारता येते.
आदिवासी तारपा. असं नाचा, असं नाचा. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. असं नाचा, असं नाचा. भारी भारी, मस्त. मागून काही जण पाय खेचतायत, असं करू नका, पोरं पडतील. झालं झालं, तरी मी म्हणत होतो सत्यानाश. ओमकार शिगवण, काय चाललंय? जाणून बुजून पाय मारताय का तुम्ही? ए आदेश, आदेश, आदेश. दोन वेळा राईट, दोन वेळा लेफ्ट मारा. ए आता ए what is problem? Devendra Shigwan, पाठीकडे गणपती. स्पीकर जवळ, स्पीकर जवळ नका येऊ, स्पीकर जवळ नका येऊ. काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय? कोणी जबाबदार नाही राहणार. आणि बाजूला ओमकार शिगवण, चिरडाल चिरडाल मधी. हा, दोन वेळा इकडे, दोन वेळा तिकडे.